नमस्ते भाऊ. आज बऱ्याच दिवसांनी आपण एका मिसळ सेंटरला, फेमस मिसळ सेंटरला भेट देणार आहे, म्हणजे मिसळ खायला जाणार आहे. हे मिसळ आहे खिस्तगल्लीमधली आणि हिला जायला जो रस्ता आहे तो बांबू गल्लीमधून इकडून जाता येतं, तिकडून देवेंद्र हॉटेल जे आहे जुनं, तिथूनही रस्ता आहे. आणि ही बोळ आहे, ही बोळीचं शेवटचं टोक जे आहे तिथून कॉर्नरलाच ही नगरमधली फेमस मिसळ आहे. इथं बरीच गर्दी असती, त्यातल्या त्यात रविवारी जास्ती असती. तर नेमकी ही मिसळ काय आहे हे आपण तिथं जाऊन प्रत्यक्ष खाल्ल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. चंगेडे मिसळवाले. आता हे हॉटेल बघितल्या बघितल्या तुमच्या लक्षात आलं असेल आपण कुठल्या मिसळबद्दल बोलतोय. चंगेडेंची मिसळ एक झणकेबाज मिसळ म्हणून नगरमध्ये फेमस आहे. ज्यांना तिखट मिसळ खायची आवड आहे त्यांनी नक्की चंगेडे मिसळ यांच्याकडे एकदा भेट द्या. इथले परमनंट गिराईक आहेत काही काही जे नेहमी इथं येतात, कारण त्यांना इथली मिसळ आवडते. आता बऱ्याच जणांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपण इथं दाखवू शकत नाही, पण त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्यातून एक जाणवलं की अहमदनगरकर म्हणजेच आताचे अहिल्यानगरकर मिसळप्रेमी इथं आवर्जून मिसळ खायला येतात आणि लांबून लांबून येतात एकदम. मग त्याच्यामध्ये युवा वर्गापासून थेट प्रौढांपर्यंत सगळ्यांना यांची मिसळ आवडती. चंगेड्यांच्या मिसळचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच्यामध्ये ते पोहे वगैरे टाकत असतात आणि शिवाय ज्याला पोहे नको आहे ते विदाऊट पोहे पण ते मिसळ देतात. तर ही मिसळ नेमकी काय आहे हे आपण प्रत्यक्ष चंगेडे जे आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार. ते बरेच जण नाही नाही म्हणत होते बोलायचं, त्याच्यामुळं त्यांचा जसाच्या तसा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय. आता काय तरुण पोरं बोलायला लाजतात, बोलतात तसे ते, पण माईकसमोर बोलायचं म्हणलं की त्यांच्या अंगावर काटा येतो. तरी पण बरेच जण आपल्याशी बोलले, दिलखुलास बोलले. आणि नेमकी मिसळ काय आहे ते आपण आता प्रत्यक्ष या मिसळचे जे मालक आहे, मिसळ सेंटरचे मालक चंगेडे, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहेत. हे आहेत अशोकराव. इथं तुम्हाला सेवा द्यायला अशोकराव नेहमी तत्पर असतात. जवळजवळ 25 वर्षापासून, म्हणजे ज्यावेळेस मिसळची किंमत 10 रुपये होती तेव्हापासून अशोकराव चंगेडेंकडं काम करतात ते आणि एकदम स्वतःचं दुकान असल्यासारखं ते काम करतात, सगळ्यांना सेवा देतात आणि एक वेगळीच मजा आग्रहाने खाऊ घालणं वगैरे अशोकरावांकडे शिकलं पाहिजे. हे आहेत चंगेडे.
गेल्या 20 वर्षापासून नगर अहमद जे अहिल्यानगरमध्ये 20 वर्षापासून आम्ही मिसळ, साबुदाणा खिचडी, पोहे, शेंगदाणे लाडू, शिरा, बनवत आहे.
हा हा
20 वर्षापासून आम्ही सगळी घरगुतीच क्वालिटी आमची.
बरोबर.
हे जे सर्व माल मी स्वतः बनवतो.
म्हणजे 20 वर्षापूर्वी सुरू केलं तुम्ही, पण हे धंदा सुरू करायचं काय तुम्हाला कारण होतं?
खिचडी. हा. धंदा सुरू करायचं म्हणजे आमच्या एरियात लॉजिंग जास्त होती.
हा
लॉजिंग एरियामध्ये आम्ही ऐकलं बाबा इथं नाश्त्याची सोय नाही.
हा हा
त्या पद्धतीने त्यांचं ऐकून ऐकून आम्ही पहिल्यांदा एक लहान टेबल एक टेबलचं केलं, नंतर 2 टेबलचं केलं, नंतर आता 8 टेबलचं केलं.
हा हा बर बर बर.
आणि आमच्याकडे सगळे खेड्यापाड्याचे जास्त गेले.
हा बरोबर. दूधवाले मला वाटतं जास्त तुमच्याकडे.
आगडगाव, रतडगाव, हा दूधवाले जास्त आमचे पहिल्यापासून.
बरोबर ना?
कोरोना नंतर थोडे कमी झाले ते लोक, परिस्थिती बदलली म्हणून ते लोक थोडे कमी झाले.
हा हा
पण त्यांचे मुलं बाळ बायका नगरमध्ये आले का आमच्या सेवा कधीच जात नाही, कारण आमची मिसळ ही थोडी तिखट असते आणि घरगुती असते.
बर. हा हा हा
मसाला हे आम्ही घरगुती वापरतो, आम्ही मसाला बाजारात काहीच वापरत नाही आम्ही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि साबुदाणा खिचडी बी आमची एक नंबर चालते, कारण का आमचा साबुदाणा खिचडी बिगर उपास शेव कोथिंबीर आणि रस्सा टाकून 90% लोक खातात.
फेमस आहे. हा हा हा.
आणि आमच्यापेक्षा बिगर उपास जास्त खातात.
ज्याला उपवास आहे ते पण खातात. हा हा
आणि मुसलमान लोक आमचे मित्र कंपनी, पण 90% लोक तेव्हा वर्षभर आमच्याकडे खातात.
हा बरोबर.
दिवाळी झालं, ईद झालं, एक नंबर आमचा धंदा चालवतो.
हा. आता तुमची जी मिसळ आहे ती कुठल्या कारणामुळे जास्त फेमस झाली असं तुम्हाला?
हा, आपले पत्रकार सतीशजी कुलकर्णी त्यांनी आम्हाला 2016, 17, 15 मध्ये एवढं काय आमचं दुकानाचं नाव फेमस केलं, कारण की त्यांना आमची क्वालिटी एक नंबर वाटली.
हा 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 हा
सगळीकडे फिरून नगर जिल्ह्यात फिरून आले तर ते सतीश कुलकर्णी हा खाण्याच्या स्पेस बरोबर आहे ना.
बरोबर. हा सतीश कुलकर्णी खाण्याच्या बाबतीत एकदम हे आहे. त्यांनी नगरची खाद्य संस्कृती म्हणून लिहिलेलं आहे.
आणि त्यांना सगळ्यात जास्त आमचे खिचडी मिसळ जास्त शौकीन ते.
हा ओके ओके.
दत्तासाहेब इंगळे गेले, ते एक आमचे मित्र होते, राजू शेख शेख होते आमचे मित्र.
हा हा हा
ते सर्व बाजारपेठेचे व्यापारी वर्ग, खेड्यापाड्याचे सरपंच, उपसरपंच, आमदार साहेब गेले, अनिलभैय्या राठोडांना दर हप्त्याला आमच्याकडची मिसळ लागायची.
हा हा. अरे बापरे, क्या बात है.
नजर चुकून गल्लीत महावीर जयंतीचे मिरवणूक जाताना अनिल भैया पहिले आमच्या घरात, हॉटेल बंद राहायचं पण घरातून जाऊन ते मिसळ खाऊन जायचे, कारण महावीर जयंती निमित्त आम्ही हॉटेल बंद ठेवायचो एक 10-15 मिनिटासाठी.
हा हा हा. क्या बात है, क्या बात है. हा हा
पण भैया, संजय चोपडा, हे सर्व ग्रुप त्यांचा, आमचा जैन समाजाचा ग्रुप, आता स्वर्गीय हेमराजी बोरा गेले, ते एक त्यांचा पूर्ण ग्रुप घेऊन यायचे महावीर जयंती स्वतः.
हा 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 हा. ते पण स्वतः तर केटरर येते.
हा, पण ते ना मिसळची एवढी हौस होती का ते घरी न सांगता गपचूप गाडी घेऊन आमच्याकडे खाऊनच जायची ते, कारण ते तिखट खायची सवय होती त्यांना.
हा हा बरोबर बरोबर. हा हा हा. आता मला सांगा की टोटल रोजच्या किती प्लेट होतात मिसळच्या?
आता मिसळचं कसं आहे, आमचे पोहे बी तेवढे चालतात, शिरा चालतो, खिचडी तेवढी चालते.
हा हा.
आता 200-400 मिसळचा आम्ही अंदाज लावतो रोज, 200-300 मिसळचा अंदाज लावतो रोज हर रोज.
किती रोजच्या? बरं बरं.
हा,
आता याच्यासाठी कोण कोण काम करतं घरामध्ये?
आता आम्ही करतो आमचे सर्व घर, आमचे चुलते, आमचे घरचे भाऊ आहे आमचा, आमचे घरगुती सगळे मुलं आहे, भावाचे मुलं आहे, सगळे मिळून हे धंदा आम्ही उभारलेला आहे.
हा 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 हा. बरोबर.
सगळे मिळून मेहनत करून हे धंदा पुढे आणलेला आहे.
हे दादा इकडे एक मिनिट.
तुझं नाव काय आहे?
अक्षय चंगेडे. अक्षय चंगेडे.
तू पण हेच काम करतो का?
हो, हेच करतो.
तुझं शिक्षण काय झालंय?
मी BCom झालोय, 2013 पासून मी हेच काम करतो.
तुला ह्याच्यात आवड आहे?
हो, आवड आहे.
बरं बरं बरं. आता पुढं काय तुझ्या डोक्यात असेल ना, पुढे धंदा कसा वाढवायचा अजून
नाही, वाढू ना आता सावडी बिवडीमध्ये करू ब्रांच.
सावडीमध्ये करायचा विचार आहे, कारण आता बरेचसे इकडचे तिकडे जातात ते.
हा, विचार आहे. सावडीत गेले, सावडीत करायचा विचार आहे.
चांगलंय चांगलंय. अजून कोण आहे तुमच्या बरोबर?
काय नाही, मग काकाचे मुलगा आहे. काकाचे मुलगा आहे.
अच्छा, तुझं बरोबर इकडे
मी मन गेली.
मन
ए मन मी नडण्या.
ए मन मी घटना.
इकडे इकडे.
मन मी लाला मुलं रे बाबा. ए मन
हा, तुम्ही दोघं आहे ना मध्ये करा, दोघं मिळून बोला, मध्ये बोला.
दोन्ही जुळवा आहे.
तुम्ही दोघं जुळे भाऊ आहे का?
हा.
अरे बापरे, तुझं नाव काय आहे?
मीत.
तुझं?
मन.
मनमीत.
हा.
आणि तुम्ही दोघं मिळून हे काम करता का?
हा.
आवड आहे का तुम्हाला याची?
हो. आवड आवड.
क्या बात आहे. शिक्षण काय झालं?
आम्ही आता थर्ड इयरला आहे.
दोघंही?
हा.
बर बर बर, चांगलंय चांगलंय.
म्हणजे आता कारागिरी माझ्या विजयाला एक खूप एक नंबर.
हा, क्या बात आहे, वा वा. तुझं काय हॉटेलचं शिक्षण तर घेतलं की काही घेणार आहे का?
नाही, आता घेणार आहे थोडं थोडं. हा.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो, आपलं नगर जे आहे ते खरोखर मिसळसाठी एक अद्वितीय असं ठिकाण आहे. आपल्यासारखी मिसळ इतर कुठेही मिळत नाही. हे जे आपल्याला दिसतंय इथं की फरसाण, कांदा आणि बाकी कुठल्याच गोष्टी नाही की त्याला तुम्ही पापड द्या, काळा मसाला लावा, त्याची काही गरज नाही. ही जी मिसळ आहे ती अस्सल मिसळ आहे आणि हीच मिसळ नगरकरांना आवडते. बाकी कुठलीही मिसळ कितीही फेमस असली तरी जोपर्यंत नगरची मिसळ आपण खात नाही तोपर्यंत मिसळ खाल्ल्यासारखी वाटत नाही. पूर्वी मिसळमध्ये किंवा अजूनही काही ठिकाणी मिसळमध्ये भजे टाकायची एक पद्धत होती, म्हणजे एखादा भजा असायचा पण छान लागायचा. यांच्या मिसळमध्ये तसा भजा वगैरे नाही आहे. भज्याची मिसळ तुम्हाला झोपडी कॅन्टीन जी पूर्वीची होती, आता ती निशांत झोपडी झालेली आहे, तिथं तुम्हाला भज्याची मिसळ मिळायची, अजूनही कदाचित मिळत असेल.
एकदम सुंदर मिसळ आहे, एकदम टेस्टी आहे. आम्ही दर हप्त्याला इथे येतो मिसळ खायला.
बर बर बर.
हा.
आणि काय वेगळे पण आहे?
नाही, आम्हाला इथलचीच मिसळ खूप आवडते.
अच्छा,
हा, इथं खूप टेस्ट वगैरे चांगली आहे.
गेले 25 वर्ष खात आहे मी मिसळ.
अरे बापरे, किती वेळा येतात वर्षातून?
हा. आणि हा, महिन्यातनं 4 वेळा.
महिन्यातून 4 वेळा.
हा, एक नंबर मिसळ.
घरी जेवण करता का नाही? घरी जेवण करता का नाही?
घरी नाही नाही, शनिवार रविवार इथंच असतो. <laughs> एक नंबर मिसळ आहे.
बरं, मला एक सांगा की तुम्ही मला एक चांगले खवय्ये वाटतं, तुम्ही बाहेरची नाशिकची मिसळ खाल्ली का?
नाशिकची मी याची खाल्ली ती साधना.
काय फरक आहे? आपली चांगली किती चांगली? आपली चांगली, काय फरक सांगा ना आम्हाला.
हा, ते लय थार शॉर्ट मध्ये व्यवस्थित आहे.
हा, कारण मिसळची जी कन्सेप्ट आहे ना मूळ, ते बदललेली आहे आता.
हा, हा, काय मसाला नाही.
ते काय मसाला देतात, ते पापड देतात,
हे जी मिसळ आहे ती ही एकसारखी आहे, 25 वर्षापासून एकसारखी आहे.
हा.
हा.
तर अशी ही चंगेडेंची झणझणीत तर्रीबाज मिसळ तुम्ही खाल्ली नसेल अजूनही तर एकदा नक्की खा, टेस्ट घ्या, कारण प्रत्यक्ष गेल्याशिवाय ही गर्दी का झाली हे तुम्हाला कळायचं नाही. आणि ही गर्दी नवख्या हौशा नवशा गौशांची नाही तर अस्सल खवय्यांची गर्दी आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.